आपण दिवाळीच्या सणामध्ये नरकचतुर्दशी हा सण फार प्रामुख्यानं साजरा करतो. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण उटणं लावतो, अभ्यंग स्नान करतो. का बरं हे सगळं आपण करतो? ह्याच्या पाठीमागचा काही इतिहास आपल्याला माहिती आहे का? आज सांगतो तुम्हाला, थोडं लक्षपूर्वक ऐका. प्राचीन काळामध्ये नरकासूर नावाचा एक राक्षस मातला होता. खऱ्या अर्थानं नरकासुराला त्याच्या आई भूमादेवीचं वरदान होतं की तुला फक्त आईच मारू शकेल, आईच्याच हातानं तुझा मृत्यू होईल, बाकी दुसरं तुला कोणी मारू शकणार नाही. म्हणून तो अजिंक्य झाला होता. तो एवढा मातला होता की त्यानं संपूर्ण देवदेवतांना त्रास द्यायला सुरू केला, देवदेवतांचा छळ करायला सुरू केला. एवढंच नाही तर ऋषीमुनींच्या तपोभूम्या उद्ध्वस्त करायला लागला. स्वर्गातल्या अप्सरा त्यानं कैदेत ठेवल्या होत्या. सोळा हजार राजकुमारींना त्यानं कैदेमध्ये ठेवलं होतं. देवदेवतांना प्रश्न पडला की या नरकासुराचा वध नेमका करायचा कसा? याला तर आईचं वरदान आहे की हा फक्त आईच्याच हातानं मरू शकेल, याला दुसरं कोणी मारू शकत नाही. देवदेवतांना प्रश्न पडला. देवदेवतांना विष्णू परमात्म्याकडे धाव घेतली. विष्णू भगवान परमात्म्याकडे जाऊन सगळ्यांनी मदत मागितली. देवानं सांगितलं, काळजी करू नका, येणारा अवतार माझा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा होणार आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा ज्यावेळेस मी अवतार घेईल त्यावेळेस भूमादेवी सत्यभामादेवीच्या रूपामध्ये माझ्यासोबत अवतार घेतील आणि सत्यभामेच्या हातानं त्याचा मृत्यू होईल. कालांतरानं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म झाला. पण या नरकासुरानं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या राज्यामध्ये सुद्धा एक दिवशी थैमान घातला. भगवान श्रीकृष्णाच्या राज्यामधील बऱ्याच लोकांना त्रास द्यायला लागला. यामुळे भगवान श्रीकृष्ण परमात्मा क्रोधित झाले आणि युद्ध करण्यासाठी नरकासुरासोबत निघाले. त्यावेळेस सत्यभामा सुद्धा कृष्ण परमात्म्याच्या सोबत निघाल्या. दोघांचं युद्ध सुरू झालं. नरकासुराचं आणि श्रीकृष्ण परमात्म्याचं युद्ध सुरू झालं. नरकासूर प्रतिकार मोठ्या प्रमाणात करत होता. नरकासूर श्रीकृष्ण परमात्म्यासोबत युद्ध करत असताना मोठ्या प्रमाणात प्रतिकार करू लागला, परंतु सत्यभामाचा एक बाण नरकासुराच्या शरीरामध्ये शिरला आणि त्याच ठिकाणी नरकासूर कोसळला. नरकासुराचा मृत्यू झाला. सगळ्यांनी श्रीकृष्ण परमात्म्याचा जय जयकार केला आणि नरकासुरानं मात्र सगळ्याकडे पाहून श्रीकृष्ण परमात्म्याकडे एकच मागितलं की देवा, आजचा दिवस जसं मी मेल्याच्या नंतर सगळेजण आनंद साजरा करतात ना, तसाच आनंद दरवर्षी या दिवशी सगळ्यांना साजरा करावा, एवढीच विनंती आहे. नरकासूर म्हणजे नुसता राक्षसच नाही, तर नरकासूर म्हणजे आपल्या मधला अहंकार आहे. मला असं वाटतं या नरक चतुर्थी दिवशी आपण सगळ्यांना आपल्या अंतकरणातला अहंकार रूपी नरकासूर राक्षस बाजूला काढून द्यावा.